आणि आता बातमी पावसासंदर्भातली. हिंगोली जिल्ह्यातल्या कयाधू नदी आणि त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीला पूर आलाय. नदीकाठच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. शेती पिकांचं त्यामुळे मोठं नुकसान झालंय. शासनाने नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. तर या संदर्भात अधिक या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांच्याकडून. समाधान, आज खरं तर राज्यभरात सगळीकडे मुसळधार पाऊस कोसळतोय, मात्र सध्या हिंगोलीत पावसाची काय स्थिती आहे?
अ, निश्चित दीपाली, आपण जर बघायला गेलं तर मागील दोन दिवसापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. हवामान विभागाकडून हिंगोली जिल्ह्याला काल ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता आणि त्यानंतर दुपारपासून जे आहे ते पावसाने जोर धरला होता. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील जी प्रमुख नदी आहे कयाधू नदी, तिला पूर आलेला आहे. त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर असलेली पैनगंगा नदी, या नदीने देखील धोका ओढला, शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पा-, पाणी घुसून शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अ, अ, शेनगाव असेल, औंढा असेल, कळमनुरी असेल यासारख्या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात हे शेत, अ, नद्यांचं पाणी शिरलेलं आहे. त्याचबरोबर जे, अ, छोटे मोठे ओढे आहेत त्यांना सुद्धा पूर आलेला आहे. त्यामुळे, अ, संपूर्ण ओढ्याचं पाणी जे आहे ते शेतामध्ये घुसलेलं आहे आणि यामुळे, अ, शेकडो एकर जमीन जी पाण्याखाली गेलेली आहे. अ, त्याचबरोबर जे, अ, पाऊस पडत असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील जे धरण आहेत ते सुद्धा भरलेले आहेत. आज जे आहे ते, अ, हिंगोली जिल्ह्यातील जे महत्त्वाचं धरण आहे सिद्धेश्वर धरण, ते पूर्णपणे भरलेलं आहे आणि त्याचे नुकतेच जे आहे ते आठ दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. झिरो पॉईंट तीन मीटरने हे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे इसापूर धरण आहे त्याचे संपूर्ण तेरा दरवाजे जे आहे ते उघडण्यात आलेले आहेत आणि या पैनगंगा नदी पात्रामध्ये, अ, या पाण्याचा विसर्ग जे आहे तो, अ, सोडण्यात आलेला आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद समाधान या सगळ्या सविस्तर आढाव्यासाठी.